कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांनी आज थेट ISROकडे झेप घेतली आहे. शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य व जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवलेल्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या अभ्यास सहलीसाठी हे विद्यार्थी आज कोल्हापुरातून विमानाने रवाना झालेत.
नमस्कार. आज आपण कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने आमचं पंचवीस विद्यार्थ्यांना अ, ISROच्या सहलीमध्ये घेऊन जाणार आणि हा सहल अ, त्यांच्या ऑनवर्ड जर्नी आपण फ्लाईट मार्फत करणार आहे आणि परत येताना ते ट्रेन मार्फत येणार आहे. आणि हा अ, आनंदाचा गोष्ट आहे की आपण सतत तिसऱ्या वर्षी आपण हा कार्य करू शकलो. आपण चोवीस मध्ये, पंचवीस मध्ये आणि आता सव्वीस मध्ये पण आपला स्कॉलरशिपमध्ये जे टॉप असलेले महानगरपालिकेच्या मुलांना आपण I S R ला घेऊन गेले. तिथे ते लाईव्ह रॉकेट लॉन्चिंग बघणार आहे आणि बाकीच्या पण त्यांच्या एक्सपोजर विजिट्स आहे. आणि आनंदाच्या गोष्ट आहे की हा पंच्याहत्तर मुलांचा पण पहिला विमान प्रवास पण महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करू शकलो. आणि ह्या निमित्ताने उपस्थित सर्व मुलांच्या, हा वर्षी निवड झालेले सर्व मुलांच्या आणि त्यांच्या सर्व शिक्षकांच्या आणि इथे त्यांना सपोर्ट देण्यासाठी आलेले त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करते. तसेच कोल्हापूर शिक्षण समितीचे पण अभिनंदन करते. डी एम सी श्री किरण धनावडे, ए ओ श्री कुंभार आणि सर्व जो टीचर्स आहे आणि आमचे स्टाफ आहे त्यांचे पण मी अभिनंदन करते.
किती मुलं आहेत आणि किती दिवसांसाठी?
पंचवीस मुलं आहे, आज जाणार आहे फ्लाईटने आणि बाकी तीन दिवसचे टोटल प्रोग्राम आहे. परत ते ट्रेनने बँगलोरमधून येणार, पण जाताना आपण फ्लाईट मार्फतच त्यांच्या केलेले आहे. आणि ह्या मुलांना ह्या एक सहलीनिमित्त त्यांचा आत्मविश्वास वाढणार आणि त्यांना भविष्यामध्ये पण त्यांच्या जो फ्युचरसाठी त्यांनी खूप मोठा स्वप्न त्यांनी बघावे आणि त्यांना ज्या आग्रह आहे. आता मी प्रत्येक पंचवीस मुलांशी पण इंटरॅक्ट केले. काही लोकांना I P S व्हायचं, काहींना I A S व्हायचं, काहींना सायंटिस्ट व्हायचं, सी ए व्हायचं, डॉक्टर व्हायचं. सर्वांचं पण जो जो स्वप्न आहे ते त्यांच्या अ, सफल होण्यासाठी हा सहली कडून त्यांना प्रेरणा भेटेल असं आमचं अपेक्षा आहे. आणि सर्व मुलांना, पालकांना, शिक्षकांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
कोल्हापूर महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समिती अंतर्गत येणाऱ्या शाळांमधील पंचवीस गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी ISROकडे झेप घेतली. या सहलीत तेरा मुले आणि बारा मुलींचा समावेश आहे. विद्यार्थ्यांसोबत दोन मार्गदर्शक शिक्षक, एक अधिकारी आणि एक महिला डॉक्टर असा एकूण एकोणतीस जणांचा ताफा या अभ्यास सहलीसाठी रवाना झाला. महानगरपालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या प्रेरणेतून दरवर्षी हा उपक्रम राबवण्यात येतो. शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना देशातील वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाच्या संस्थांना भेट देण्याची संधी देणारी कोल्हापूर महानगरपालिका ही राज्यातील एकमेव महापालिका आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार.
आदरणीय मान्यवर, सन्मान्य शिक्षक, पालक आणि माझे मित्र हो, मी समर्थ माधुरी नंदकुमार गौड. आज मला ISRO सहलीसाठी जाण्याची जी संधी मिळाली आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज मी इथे उभा आहे. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सोनिता ठोंबरे मॅडम यांच्या मार्ग मार्गदर्शनासाठी मी त्यांचे आभार मानतो. तसेच आमचे शाळेचे सर्व शिक्षक तसेच माझे पालक यांचेही मी यांच्या समर्पित मार्गदर्शनासाठी आभार मानतो. ISROबद्दल मी फक्त पुस्तकातच वाचले होते, पण ते प्रत्यक्षात पाहण्याची आज मला संधी मिळाली आहे. निश्चितच मी या संधीचे सोने करेन आणि आमच्या शाळेचे नाव अभिमानाने उंचावेन. तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. मी या सहलीसाठी खूप उत्साही आहे. धन्यवाद.
कोल्हापूरचे कोल्हापूरचे ध्रुवतारे निघाले ISROच्या वारीवर. कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी, उपायुक्त धनकवडे साहेब, त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ साहेब, आ- अ, प्रशासन अधिकारी डी सी कुंभार साहेब, कोल्हापूर महानगरपालिकेनं या गुणवत्तेनुसार मेरिटमध्ये आलेल्या मुलांसाठी हा जो उपक्रम केलेला अतिशय स्तुत्य आहे आणि याच्यामुळं ह्या लहान अशा मुलांना अ, या वयामध्ये ISROसाठी त्या ठिकाणी जे कामकाज चालतं, विशेषतः अंतराळ संशोधन संस्था, अ, तिथे अंतराळ संशोधन, उपग्रह आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काही स- अ, शास्त्रज्ञ काम करत आहेत हे जवळून पाहता येणार आहे, अनुभवता येणार आहे आणि त्यांच्या भविष्यासाठी एक अ, मोठी अशी एक शिदोरी असणार आहे की त्या जोरावर ते खूप मोठं काम करू शकतील. Thank you. मी अ, भारत कुमार शिवाजी जाधव. अ, माझी मुलगी आहे मधुरिमा, अ, जी जरगनगर शाळेमध्ये राज्यात अ, सहाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेली आहे. Thank you.